पैठण नगर परिषद निवडणूक मतदार याद्यात प्रचंड घोळच घोळ. पैठण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने नगर परिषदेच्या वतीने सध्या मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून या मतदार याद्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. त्याचे कारण असे की एकूण 12 प्रभाग असलेल्या संघात इतर प्रभागातील मतदारांची नावे आली आहेत. यात इतर प्रभागाप्रमाणे प्रभाग 8मधील जवळपास 1000 मतदारांची नावे शेजारील प्रभागात जोडल्या गेली आहेत. याबाबत निवडणूक अधिकारी तहसीलदार ज्योती पवार यांना गौरव भिकाजी आठवले यांनी निवेदन देऊन सदरील मतदारांची नावे पुन्हा प्रभाग 8मध्ये समाविष्ट करून पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. नगराध्यक्षा तसेच नगरसेवकासाठी प्रभाग आरक्षणात प्रभाग 8 मधील 2 जागा या अनुसूचित जाती तसेच सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. आरक्षण सोडतीनंतर मतदारांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून या याद्यामध्ये सर्व प्रभागातील बहुतांश मतदाराची नावे वेगळ्याच प्रभागात दाखवत असल्याने या विरोधात आक्षेपाचे पाऊस पडणार आहे. मतदार याद्यामध्ये झालेल्या मोठ्या चुका दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत पुराव्यानिशी सिद्ध केल्यास मतदारांची नावे पूर्ववत होणार असल्याचे निवडणूक विभागाचे सांगणे आहे. याबाबत गौरव भिकाजी आठवले यांनी तसे निवडणूक विभागाला निवेदन देऊन प्रभाग क्रमांक 8मधील मतदारांची नावे पुन्हा पूर्ववत करण्याची मागणी केली आहे.